लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षाची उमेदवारी जाहीर झाली आहे. काही पक्षांचे दोन याद्या फायनल झाल्या तर काही पक्षांची तिसरी यादी लवकरच जाहीर होणार. पण छत्रपती उदयनराजे भोसले यांची उमेदवारी जाहीर झाली नसली तरी पक्षाने छत्रपती उदयनराजे यांना तिकीट रिझर्व्ह असल्याचे कानात सांगितले. मग काय, छत्रपती उदयनराजे यांची प्रचाराला जणू सुरुवातच झाली. त्यांच्या स्टाईलने परवा sharad pawar यांनी कॉलर उडवली. त्यावरून गेले 2-3 दिवस कॉलर उडवाउडवीची चर्चा चालू होती. कॉलर उडवण्याची स्टाईल नेमकी कोणाची व कधी आणि कशी घडली हे छत्रपती उदयनराजे यांनी यावेळेस प्रसारमाध्यमांना सांगून टाकले. पहा, राजेंच्या हटके अंदाजात कॉलर उडवण्याच्या स्टाईलबद्दल नेमका काय किस्सा आहे पहा. वेगवान घडामोडीसाठी वेगवान सातारा पाहत रहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नेहमीप्रमाणे आपलं सगळ्यांच्या गाठीभेटी घेतोय आणि काय लाज आणि काय लपून काय ठेवायचं, हे पहिलंच सांगितलं. उभं राहणार म्हणजे राहणार, जे काय असेल ते बघू नंतर पुढचं पुढं काय जे होईल ते.
लोकांचा प्रतिसाद कसा आहे महाराज?
ठीक आहे, तुम्हाला काय वाटतं, चांगलं का वाईट?
आम्हाला चांगलाच मिळतो.
पण ठीक आहे, मला कशाला प्रश्न विचारतोय?
तुमच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणात असा एक प्रबळ उमेदवार उतरवण्याची जोरदार तयारी शरद पवारांचं महाविकास आघाडी करते, पण त्यांना उमेदवारच सापडत नाही अजून त्या ताकदीचा. काय नेमकं आहे?
नेमकं काय नाही, आजपर्यंत मी कधी राजकारण केलं नाही. केलं तर संपूर्ण समाजकारण केलं, लोकहिताचं केलं आणि कधी कोणाच्या असं आडीविडी घेतली नाही, कधी कोणाला काय दुखवलं नाही. लोकांचं प्रेम आहे. शेवटी लोकशाहीमध्ये लोकशाहीतले राजे आहेत, ते ठरवतील काय करायचं आणि काय नाही. मी तरी काय बोलणार.
महाराज साहेब, आपली उमेदवारी कधीपर्यंत जाहीर उमेदवारी कधीपर्यंत जाहीर?
पक्षाकडनं कधी उमेदवारी तुमची जाहीर होईल?
आता इथं कुठलं रेन फॉरेस्ट ना, किंगबेरी, किंगबेरीच्या गुहेत गेल्यानंतर सगळे पक्षी बघितले. आता ते पक्षी काय ठरवतात ते मला कळेल म्हणून, ते तर माझ्याबरोबर आहेत, बाकी मला काय माहिती.
महासाहेब, तुम्हाला अजूनपर्यंत चिन्ह जाहीर केलं नाही, मात्र त्याच चिन्हावरती तुम्ही आज संपूर्ण जिल्हा पिंजायचं पूर्ण ठाणलेलं आहे. अचानक घात होऊ शकतो का? काय तुम्हाला संकेत आहेत का नाही? वर्ण काय तुमच्याकडे हे येत आहेत?
वर्ण म्हणजे कुठनं वर्ण? इतक्यात मला वरती बोलू नका म्हणजे झालं.
इतक्यात जात नाही मी. आहे लोकांची जोपर्यंत आहे, जोपर्यंत ताकद आहे तोपर्यंत लोकांची सेवा करणार. हे बघू सगळे.
महाराज साहेब, परवा शरद पवारांनी कॉलर उडवली, तुमची स्टाईल केली, आव्हान दिल्याचा एक चर्चा सुरू आहे, काय सांगाल?
अहो काय बोलणार ते वडीलधारी.
<laughs>
अहो माझं बारसं जेवलेल्या लोकांच्याबद्दल मी काय बोलू मला सांग, काय बोलणार मला सांग.
पण सातारकरांमध्ये चर्चा आहे की कॉलर उडवायची स्टाईल उदयनराजेंची, दुसऱ्या कोणी करू नये.
असं अहो कोणाची आता मला सांगा ना, काय झालं. असंच मी कासला गेलो, घाटाच्या मंदिराच्या यात्रा होती. येताना प्रत्येकजण म्हणलं, कोण म्हणलं की रजनीकांतची अशी ते कॉलर आपलं हे गॉगल बिगल असं. तर माझा जिवलग मित्र युनुस होता, ते म्हणलं तुमची काय स्टाईल म्हणलं. मी विचार केला, म्हणलं तर काय माझी काय स्टाईल, आपली काय स्टाईल म्हणलं. म्हणलं मी कधी कोणाचं वाईट केलं नाही, लोकांच्या हिताचं काम केलं. मग म्हणलं काय काय म्हणलं, नाही नाही काहीतरी केले पाहिजे.